शिर्डीत नो मास्क नो दर्शन दर्शन रागेत भाविकांना मास्क पुरवण्याच्या साई संस्थांना विखे पाटलांच्या सूचना शिर्डीतील साईबाबांचे देवस्थान हे आंतरराष्ट्रीय दर्जेचं असल्यानं या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातील लाखो भाविकांची गर्दी सातत्याने होत असते कोरोनाचा नवीन व्हेरियंट सापडल्याने दक्षता म्हणून याच पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवस्थान कमिटीला सर्व भाविकांना मास्क सक्ती करून मास्क पुरवावे आणि असं आवाहन केलेलं आहे साईबाबा मंदिर परिसरात नो मास्क नो एंट्री असा बोर्ड देखील लावण्यात यावा असं पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे या शिर्डी मध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांना मी सूचना दिल्या सर्व मास्क संस्थांनी पुरावे आणि एक मोठा बोर्ड इकडे नो मास्क नो दर्शन ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ अंमलबाजवणी करण्याची आवश्यकता आहे स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता त्यामुळे असा काही फार खर्च नाही आहे मास्क पुरवण्यामध्ये तर संस्थांच्या अधिकाऱ्यांनी मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविकेतील दर्शन रांगेत सुरू होताना त्याला मास्क द्यायचा पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी अहमदनगर